आज चुरमुऱ्याचे लाडू बनवते. तर इथं लाडू बनवण्यासाठी मी चुरमुरे घेतलेत, एक कटोरी भरून घेतलेत, तूप घेतलंय, गूळ घेतलाय, गूळ चिरून घेतलाय. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये चुरमुरे हलकेसे भाजून घेऊया. एक दोन मिनटं भाजले तरी चालेल. बघा चुरमुरे आपले भाजून झालेत. बघा हे पाहू शकता, मंद आचेवरच भाजून घेतले 1-2 मिनटं. आता हे आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आता आपण एक चमचा तूप घालून घेऊया. तूप वितळले तर आता चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया आणि त्याचा पाक बनवून घेऊया. पाक झालाय का? तर बघा याची गोळी बनते म्हणजे झालाय. तर आता आपण चुरमुरे घालून घेऊया. हे पटपट हलवून घ्यायचं. बघा हे झाले आता. तर आपण याचे गॅस बंद करूया आणि याचे लाडू बनवून घेऊया. थंडच काय ह्याचं माहित नाही मला.
राहिलेले पण लाडू आपण बनवून घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि हे लाडू आता आपण बनवून घेऊया. अशा प्रकारे चुरमुऱ्याचे लाडू आपले तयार झालेत.